Nashik रोडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंतीनिमित्त यावर्षी चाळीस फुटी उंचीचा देखावा उभारण्यात येणार आहे. या देखाव्याचं उद्घाटन करण्यात आलं असून यावेळी देणगीदार आणि मान्यवरांचा सत्कार करून श्रीफळ फोडून उद्घाटन सोहळा संपन्न झाला. देखाव्याचं स्वरूप मनुस्मृती दहन आणि महाड येथील चवदार तळं या प्रसंगांची दोन शिल्प असणार असून मुंबईतील दिग्दर्शक निर्माते सुनील समजिसकर यांच्या एकशे चाळीस कामगार देखाव्याचं काम करणार आहेत. अकरा एप्रिलला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीदिनी तो खुला होणार असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर तथागत गौतम बुद्धांची पाच फुटांची मूर्ती असणार आहे. बत्तीस बाय बत्तीसच्या या फूट आकाराचा देखावा असणार असून दोन्ही बाजूंनी नऊ बाय पाच फूट आकाराची दोन शिल्प असणार आहेत. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आनंद सोनवणे, अर्जुन नाना पगारे, नाशिक रोड वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, ज्येष्ठ नेते फकीरराव जगताप, माजी नगरसेवक संतोष साळवे, जयंती अध्यक्ष रोहित निर्भवणे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, योगेश पगारे, उपाध्यक्ष सुचित्रा गांगुर्डे, सरचिटणीस उद्धव खैरे, समितीचे संयोजक माजी नगरसेवक संजय भालेराव, सनी वाघ, भारत निकम, हरीश भडांगे, अमोल पगारे, शेखर भालेराव, रामबाबू पठारे, समीर शेख, दिनेश दासवानी, राजाभाऊ वानखेडे, किशोर खडताळे, बाळासाहेब सोनवणे, आकाश भालेराव, संजय भालेराव, महेंद्र तायडे, महेंद्र साळवे, संतोष पाटील, सागर जाधव, भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष प्रवीण बागुल, रत्नाकर साळवे, कुणाल कांबळे, महिला आघाडीच्या नैना वाघ, शांताबाई पगारे, विमलाबाई तडवी यांसह भीमसैनिक महिला मो पुरुष मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी.
भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड शहराच्या वतीनं आज या ठिकाणी ऐतिहासिक जयंतीच्या ऐतिहासिक देखाव्याचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी महामानवाची जयंती अतिशय आनंदात, उत्साहात आणि प्रबोधनात्मक पद्धतीने साजरी करण्याचा मानस आहे आणि त्याचंच औचित्य साधून आज हा देखावा जवळपास बत्तीस बाय बत्तीस फुटाचा हा देखावा या ठिकाणी साकारण्यात येणार आहे. त्याचबरोबर जमिनीपासून चाळीस फूट या देखाव्याची उंची असणार आहे. चाळीस फुटावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरुस्थानी मानलेले तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती या ठिकाणी असेल. आणि या देखाव्याचं वैशिष्ट्य असे की या देखाव्यामध्ये नऊ बाय पाच फुटाचे दोन शिल्प असणे असणार आहे. त्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणावीसशे सत्तावीस साली महाड येथे चवदार तळ्याचा पाण्याचा जो सत्याग्रह केला त्या सत्याग्रहाची नोंद या शिल्पामध्ये असणार आहे. आणि दुसरा दुसरं जे शिल्प आहे ते पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस साली महाड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर त्या रायगडाच्या पायथ्याशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं. त्या मनुस्मृतीचा दहनाचा जो प्रसंग आहे, हे दोन्ही प्रसंग या दिवशी या देखाव्यामध्ये असणार आहे. आणि ज्या देखाव्याचा भूमिपूजन सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला तो देखावा अकरा एप्रिल म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांनी आप-, ज्यांनी आपल्याला त्यांनी आप-, ज्यांना गुरुस्थानी मानलं ते राष्ट्रपिता, या देशाचे पहिले शिक्षक तथा मुख्याध्यापक क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनी अकरा एप्रिल या ठिकाणी या देखाव्याचा लोकार्पण सोहळा होणार आहे आणि तो सर्वांसाठी, सर्व भाविकांसाठी, भीमसैनिकांसाठी दर्शनासाठी या ठिकाणी खुला असेल. आणि दुसरी महत्त्वाची बाब की या वर्षी सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून अकरा एप्रिल महात्मा फुलेंच्या जयंती दिनी अठरा तास अभ्यास अभियान हा उपक्रम आम्ही या ठिकाणी सुरू करणार आहोत. Nashik नाशिक रोड शहरातील सर्व बौद्धविहार, ग्रंथालय आणि वाचनालय या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांसाठी सर्व व्यवस्था आम्ही समितीच्या माध्यमातून केलेली आहे. ही जयंती तेरा एप्रिल पासून आता अठरा एप्रिल पर्यंत सांस्कृतिक आणि प्रबोधनात्मक कार्यक्रमाच्या माध्यमातून साजरी होईल.
यावर्षी समितीने जो मला अध्यक्षपदाचा मान दिला, जो युवा पिढीला समोर येऊन काम करण्याचा जो मान दिला, त्याचा मी त्या समितीचे आभार मानतो व समितीला एवढं सांगू इच्छितो की जो तुम्ही माझ्यावर विश्वास टाकलाय तो विश्वास पुरेपूर पूर्ण करेल. जयंती तितक्याच थाटामाटात व मस्तीत पण शिस्तीत आम्ही ती पार पाडू व जो यावर्षीपासून आम्ही एक उपक्रम चालू केलेला आहे अठरा तास अभ्यास उपक्रमाचा, जसं उपाध्यक्ष यांच्या साथीने, तो येत्या अकरा एप्रिल रोजी आपले बुद्धविहार इथे होणार आहे. तर मी तमाम भीमसैनिकांना व युवा पिढीला एक सूचित करतो की तुम्ही समोर या, समोर येऊन बाबासाहेबांची जयंती खूप मोठा चा-, साजरी करू व आपण व प्रबोधात्मक पद्धतीने तिला एक स्वरूप देऊ, हे सांगतो. जय भीम.
अनिल गुंजाळ, नाशिक रोड.